प्रश्न असा आहे की लघवी करताना, सुसू करताना वेदना होत आहेत, औषध सांगा. नक्कीच बघा, मूत्रवह संस्थानाशी निगडीत ही समस्या आहे. mutrakuchha म्हणजे थांबून थांबून लघवी येते, लघवी करताना तुम्हाला वेदना होत आहेत, मूत्राघात, लघवी येणंच बंद झालं, तर अशा वेळेस आपल्याला एक औषधी चांगल्या प्रकारे मदत करू शकते. त्या औषधीचं नाव आहे गोक्षुरादी गुग्गुळ. मित्रांनो, गोक्षुरादी गुग्गुळ ही खूप जास्त प्रचलित औषधी आहे मूत्रवह संस्थानाशी निगडीत समस्या दूर करण्यासाठी. घ्यायची कशी आहे तर 2 गोळ्या आपल्याला दिवसातून 2 वेळा घ्यायच्या आहेत निव्वळ पाण्यासोबत, ठीक आहे. परंतु प्रकृतीनुसार यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. तुम्हाला जर तुमची प्रकृती जाणून घ्यायची आहे आणि टेलर्ड ट्रीटमेंट हवी आहे तर हा माझा इंस्टाग्रामचा आयडी आहे, यावर तुम्ही सरळ मला DM करू शकता, मी आवश्यक ती मदत नक्कीच करेल. मित्रांनो, अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.